नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून सत्तारूढ भारतीय जनता पक्षात सध्या जोरदार धुमशान सुरू आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी दंड थोपटले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी चालवली आहे. मात्र भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांचा कल हा निंबाळकर यांच्याकडे असल्याचे पाहून खुद्द माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे पुतण्याच्या लोकसभा उमेदवारीसाठी मैदानात उतरल्याचे बोलले जात आहे. मोहिते पाटील लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आरपार या भूमिकेवर आले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून ज्यांचा भक्कम पाठिंबावर पाठिंबाच्या आधारावर निंबाळकर निवडून आले त्या मोहिते पाटील यांच्याशीच खासदार निंबाळकर यांचे मतभेद निर्माण झाले आहे. हे मतभेद एवढे वाढले आहेत की निंबाळकर यांच्याऐवजी आपल्याला माढ्यातून लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी भूमिका मोहिते पाटील यांनी घेतली आहे. मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील यांना माढा लोकसभा मतदारसंघातून निवडून निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण केली असून त्यांनी मतदारसंघात प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण केल्या आहेत. दरम्यान माढा लोकसभेसाठी मोहिते पाटील आग्रही असले तरी भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचा कल रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे असल्याचे त्यांच्या वक्तव्यावरून दिसून येते. त्यामुळे मोहिते पाटील ही इरेला पेटल्याचे दिसून येते. त्यातूनच आता पुतण्याच्या उमेदवारीसाठी खुद्द विजयदादा कामाला लागल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रीय साखर संघाच्या बैठकीसाठी गेलेले विजयसिंह मोहिते पाटील यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. साखर संघाची बैठक असली तरी भाजप हाय हायकमांडशी त्यांची माढा लोकसभा उमेदवारीसंदर्भात नक्कीच चर्चा झाली असणार. आता भाजप हायकमांड काय निर्णय घेते हे पाहावे लागेल. अमित शहा यांच्यानंतर विजयदादांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील हेही होते. या भेटीचा तपशील मिळू शकला नाही. मात्र माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून आग्रही असलेले मोहिते पाटील यांनी ही बाब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर नक्की घातली असणार.
शंकर सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमात जयसिंह मोहिते पाटील यांनी कोणी लढो अथवा ना लढो, मी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे अशी भूमिका घेतली होती. त्यानंतर खुद्द विजयदादांनी भाजप नेत्यांशी गाव गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे माढ्याच्या रणसंग्रामात मोहिते पाटील यांनी उतरण्याचे पक्क केल्याचे दिसून येते.